सोन्या मारुती चौक येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत असंख्य युवकांचा जाहीर पक्षप्रवेश. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेत व महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेत शुक्रवारी दुपारी समर्थ माळगे, अभिषेक किरकल, समाधान अवताडे यांच्यासह एबीव्हीपी संघटनेचे कार्यविस्तार मंत्री परिमल पुदाले यांनी आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह प्रवेश केला. हा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम सोलापूर शहरातील सोन्या मारुती चौकातील पक्ष कार्यालयात शुक्रवारी दुपारी दोन वाजता संपन्न झाला. यावेळी मनसेचे जिल्हाध्यक्ष विनायक महेंद्रकर, लोकसभा अध्यक्ष प्रशांत इंगळे, मनविसे जिल्हाध्यक्ष अभिषेक रमपुरे, वाहतूक सेना शहर संघटक जितेंद्र टेंभुर्णीकर, अनिकेत उपासे, ओंकार विभूते, संकेत लोकुर्ते व महाराष्ट्र सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना व महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेना मध्ये आज समर्थ माळगे, अभिषेक गिरकल, समाधान अवताडे या युवकांनी आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसहित पक्षात प्रवेश केला आहे. सो सोलापूर जिल्ह्याचे अध्यक्ष विनायकांना महेंद्रकर, लोकसभा अध्यक्ष प्रशांत इंगळे व आमचे वाहतूक सेनेचे शहर संघटक जितेंद्र टेंभुर्णीकर यांच्या शुभ हस्ते त्यांचा आज आम्ही पक्षात प्रवेश करून घेतलेला आहे. राजसाहेबांच्या विचारांना प्रेरित होऊन या असंख्य युवकांनी आज महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना व वाहतूक सेनेमध्ये प्रवेश केलेला आहे.